आपण आता साईबाबा संस्थानच्या अखत्यारीत सुरू असलेलं हे सुपर स्पेशालिटी जे हॉस्पिटल आहे, सुपर स्पेशालिटी या हॉस्पिटलच्या समोर आपण सगळे उभे आहोत आता. आणि या हॉस्पिटलमध्ये असू द्या, साईबाबा संस्थांचं साईनाथ हॉस्पिटल असू द्या, या ठिकाणी जेव्हा जेव्हा काही चुकीचं काम होत असतं तेव्हा आम्ही बोलत असतो आणि जेव्हा चांगलं होतं तेव्हा देखील चांगलं आम्ही यांच्याविषयी बोलत असतो. इथं काय सगळेच लोक चुकीचे आहेत असं आम्हाला अजिबात म्हणायचं नाही, परंतु काही लोकांच्या अंधाधुंदीमुळं, चुकीच्या कामामुळं इथल्या हॉस्पिटलमध्ये प्रचंड गोंधळ सुरू असल्याचं या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे. अनेक वेळा लोक तक्रारी घेऊन येतात, आम्ही आपलं चला सुधारणा होईल अशा हेतून त्याकडे दुर्लक्ष करत असतो आणि सारखं सातत्याने इथलं जे हॉस्पिटलचं प्रशासन आहे त्यांच्या ते निदर्शनास आणून देत असतो. परंतु काही गोष्टी या फार गंभीर आहेत आणि या प्रशासनाच्या निदर्शनास कानात सांगून त्यांच्या लक्षात येत नाही, म्हणून आज त्याचा आवाज करावा लागत आहे. माझ्या हातात काही कागद आहेत, याच्यामध्ये हे शमशुद्दीन सरफराज कादरी म्हणून जे माझे मित्र आहेत अरबाज कादरी, त्यांचे वडील आपल्या हॉस्पिटलला ॲडमिट झाले होते 29 तारखेला. 29 तारखेला ॲडमिट झाल्यानंतर त्यांना त्यांची 5 तारखेला डेथ झाली. 1 तारखेला, 2 तारखेला, 30 तारखेला, म्हणजे 5 तारखेपर्यंत त्यांच्यावर उपचार सुरू होते. डेथ सर्टिफिकेट त्यांना 29 तारखेचं देण्यात आलं, म्हणजे 29लाच ॲडमिट झालं, 29 ते 5 पर्यंत उपचार झाले आणि 29ला परत डेथ दाखवली. मग असं आम्ही म्हणायचं का, 29 तारखेला डेथ झालेलं पेशंट यांनी ॲडमिट करून घेतलं, मरण पावलेलं पेशंट ॲडमिट करून घेतलं आणि त्याच जे बॉडी होती मृत्यू झालेली त्या बॉडीवर यांनी 5 तारखेपर्यंत उपचार केले का? मग ती डॉक्टरांची चूक नसेल तर मग जे कोणी संबंधित प्रशासन असेल त्यांची चूक आहे का? या या गोष्टी याच्यात तुम्ही जर पाहिलं आणखी तर याच्यात कितीतरी तुम्हाला प्रिस्क्रिप्शन अशा आहेत त्या बिगर तारखेच्या आहेत, म्हणजे त्याच्यावर तारखच नाही. इतकं अंधाधुंद, इतकं डोळे झाकून काम केलं नाही पाहिजे. मी सगळ्याच लोकांना याच्यामध्ये दोष देत नाही, मी हे परत एकदा जाणीवपूर्वक सांगतो, परंतु काही लोकांच्या बेसुमार कामामुळं किंवा जे काही वशिल्याने या ठिकाणी आलेले आहेत आणि मगरुरीची भाषा करून पेशंटच्या नातेवाईकांना, पेशंटला त्रास देतात आणि पर्याय त्याचा दुष्परिणाम असा होतो, याच्यामध्ये संस्थांची बदनामी होते, हॉस्पिटलची बदनामी होते आणि चांगलं काम करणाऱ्या लोकांना देखील या बदनामीला आणि या चुकीच्या याला बळी पडावं लागतं. याच्यात दुसरा एक आणखी एक विषय असा आहे, एक पेशंट CT scan त्याचा MRI झाला. MRI झाल्यानंतर सेम पेशंट आहे, म्हणजे त्याचं नाव, त्याचे डॉक्टर, त्याचं वय, त्याचा OPD number सगळं सारखं आहे. एका एका याच्यावर सिरियस शस्त्रक्रिया करावी लागणार आहे मेंदूची किंवा जी काही संबंधित असेल ऑर्डरप्रमाणे, आणि त्याच पेशंटचा दुसरा रिपोर्ट नॉर्मल दाखवतो. आता मला सांगा, अशा पेशंटनी जर समजा हा रिपोर्ट तपासला नसता किंवा त्याला असं वाटतं मला काहीच होत नाही म्हणून तो डॉक्टरला परत सांगायला गेला, म्हणून तो रिपोर्ट परत दुरुस्त केला. एखाद्या पेशंटनी अशी खातरजमा केली नसती आणि डॉक्टरनी पण जर समजा रिपोर्टप्रमाणे त्या ठिकाणी जर उपचार सुरू केले असते, विनाकारण त्याच्या मेंदूवर उपचार सुरू झाले असते. या अगोदर अशा अनेक घटना या हॉस्पिटलमध्ये घडलेल्या आहेत. आम्ही फक्त एवढ्यासाठी की सुधारणा होईल आणि आपल्याकडे एक अतिशय गोड पद्धतीनं किंवा अतिशय थोडंसं काहीतरी त्याला स्वरूप चांगलं असावं किंवा बदनामी होऊ नये वगैरे असं बोललं जातं, परंतु इथं गरिबांचा जीव जातो. ज्याच्याकडे पैसे आहे ते इथं उपचार घेत नाही आणि ज्याचा वशीला आहे तो इथं दादागिरी करून उपचार घेतो, परंतु ज्याचा वशिलाच नाही, ज्याला कुणीच नाही, ती लोक इथं मरतात. त्या लोकांना इथं प्रचंड त्रास होतो, त्यांच्या नातेवाईकांना त्रास होतो. माझी साईबाबा संस्थांच्या प्रशासनाला आज हा गंभीर इशारा मी आज या निमित्ताने देत आहे. याच्यामध्ये जर आपण तात्काळ सुधारणा केली नाही तर आता मात्र आम्ही शांततेच्या मार्गाने आपल्याला कोणत्याही गोष्टी सांगणार नाही. उग्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही या हॉस्पिटलच्या समोर करणार आहोत आज, असं मी या ठिकाणी इशारा देत आहे.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता टोस्ट, इंदोरी टोस्ट, स्टार टोस्ट, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.